माझं नाव बापू धुमाळे. मी मुंबई सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे. सर्वात प्रथम काल जो आपल्या देशावरती मीडियाला जो भ्याड हल्ला आहे, त्याचा मी पक्षाच्या वतीने, माझ्या वतीने, सामाजिक न्याय विभागाच्या वतीने निषेध करतो आणि जे नागरिक ते निष्पाप नागरिकांचा बळी केला त्यांच्या प्रती संवेदना करतो. आमचे मित्र, आमचे सहकारी, आमच्या पक्षामध्ये आमच्यासोबत काम करणारे सन्माननीय अजय विचारेचे गेले 3-4 वर्ष महामानव बोधिसत्व डॉक्टर BabasahebAmbedkar यांचा जयंती महोत्सव गोरेगाव पश्चिमेला मोठ्या दिमाखात साजरा करणार, त्याचे आम्ही स्वतः ग्वाही आहोत. याही वर्षी येणाऱ्या 26 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती ती मोठ्या दिमाखात साजरी करणार आहे. आणि त्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की पहिल्या वर्षी आनंद शिंदे साहेब होते, दुसऱ्या वर्षी कडूबाई खरात होत्या, परंतु वृद्ध आणि अबाल काय दोघांमध्ये आवडणारा एक त्यांचा मनोरंजनाचा कार्यक्रम असावा म्हणून यावेळेला त्यांनी रॅपर आणि जे भीमगीत गाणारे शाहीर आहेत त्यांना देखील आमंत्रित केलं आहे. आणि या माध्यमातून गेले अनेक वर्ष ते बाबासाहेबांचा विचार एक मनोरंजनाचा कार्यक्रम तर झालाच झाला, त्याचबरोबर बाबासाहेबांचा विचार हा प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचा, समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम सन्माननीय अजय विचारे हे सातत्याने वर्षभर करत असतात, जयंती महोत्सव साजरा करत असतात. परंतु त्या पलीकडे जाऊन वर्षभर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे विचार हे नेहमी मुंबईभर त्यांच्या जिल्ह्यामध्ये, त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये प्रत्येक ठिकाणी पोहोचत असतात. त्यामुळे मी माझ्या वतीने, आमच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीने मी त्यांचे नेहमी आभार व्यक्त करेन. येणाऱ्या कार्यक्रमासाठी त्यांना 26 तारखेच्या वेळी शुभेच्छा व्यक्त करेन की आणखीन या पुढच्या काळात देखील दिमाखात साजरा व्हावा आणि हा देखील उद्याचा कार्यक्रम जो आहे तो मोठ्या दिमाखात साजरा व्हावा. तुम्ही आम्ही सगळे या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आपण त्यांना शुभेच्छा देऊया आणि आंबेडकर जयंतीचा जल्लोषाचा मनोरंजनाचा.
नमस्कार, माझं नाव अजय दत्ताराम विचारे आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उत्तर पश्चिम जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष आहे. सर्वप्रथम जो काल भयाड हल्ला झाला त्याबद्दल मी माझ्या पक्षाच्या वतीने, माझ्या वतीने श्रद्धांजली अर्पित करतो. 26 तारखेला शनिवारी 6 वाजता जयंती उत्सव गोरेगावमध्ये साजरी करण्यात येत आहे. हे आमचं तिसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी आनंद शिंदे साहेब आलेले, दुसऱ्या वर्षी कडूबाई खरात आलेले. या वर्षीचं वैशिष्ट्य असं आहे की तरुण वर्ग जे रॅप सॉन्ग ऐकण्यासाठी किंवा त्याच्यावर नाचण्यासाठी जो एक तरुण वर्ग वेडा आहे, अशाच रॅपर म्हणजे विपुल तातडला आम्ही या कार्यक्रमामध्ये बोलवलेला आहे. त्याचबरोबर शाहिरी बाणा, ज्यांचं सीमाताईचं नाव महाराष्ट्राच्या बाहेर देखील खूप प्रख्यात आहे, असे सीमाताई पाटील, जॉली दादा मोरे असं एक संयुक्त कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. थोडा आगळा वेगळा कार्यक्रम आहे, पण ह्या कार्यक्रमाची चर्चा गेले एक महिन्यापासून चालू आहे. आणखी मी तर तुमच्या पत्रकारितेच्या माध्यमातून मी तुम्हाला एवढंच विनंती करीन की जेवढ्या ठिकाणी तुम्ही हा न्यूज स्प्रेड कराल तेवढंच आपले जयंती उत्सव चांगली यशस्वी होईल.
या कार्यक्रमाचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की ह्याच्यामध्ये आम्ही 134 किलोचं केक आणणार आहे आणि हे केक जे सर्व जाती धर्माचे धर्मगुरू आहेत त्यांच्या हस्ते कटिंग करणार आहोत. म्हणजे एक समानतेचा मेसेज लोकांपर्यंत पोहोचला जायला पाहिजे. मी स्वतः मराठा आहे, पण बाबासाहेब कुठल्या एका समाजाचे नव्हते, म्हणूनच एक मराठा इतक्या चांगला उत्साहाने जयंती करू शकतो. त्याचं कारणच बाबासाहेबांनी सर्व जाती धर्मांना जे दिलं, जे संविधान दिलं, ते घराघरात पोचलं पाहिजे हा मेसेज, एवढंच आमचं या माध्यमातून उद्दिष्ट आहे.
रॅपर जे आहेत ते सादरीकरण काय करणार आणि डीजेला विरोध असतानाही रॅपर बोलवणं, तर त्यांना कसा प्रतिसाद मिळू शकेल?
बघा, हा कार्यक्रम हा बैठक कार्यक्रम आहे. जेवढं साऊंड तिकडच्या लोकांना ऐकायला येईल त्याच तेवढं डेसिमलचं साऊंड लागणार आहे, काय मोठा साऊंड लागणार नाहीये. आणि रॅपरमध्ये हा रॅपर पूर्णपणे जयंती उत्सव म्हणजे बाबासाहेबांची जयंती उत्सव आहे, त्यामुळे बाबासाहेबांनी त्यांच्या काळात जे काय सहन केलेलं, कसा त्यांचा प्रवास होता, या रॅप सॉंगच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. पाहुणे मंडळी भुजबळ साहेब येणार आहेत, पंकज भाऊ येणार आहेत, अमोल मिटकरी साहेब येणार आहेत, संजय निरुपमजी येणार आहेत, गोरेगावच्या आमदार विद्याताई ठाकूर येणार आहेत आणि आमच्या पक्षाचे कार्याध्यक्ष शिवाजीराव नलावडे साहेब येणार आहेत.
सर, लोकांना काय आवाहन कराल कार्यक्रमात जास्तीत जास्त संख्येने येण्यासाठी?
लोकांसाठी आता लोकांना हे तिसरं वर्ष आहे, लोकांची उत्सुकता जसं दिवस जवळ येते तसं तसं वाढत चाललेली आहे. तर लोकांना मी एवढंच आवाहन करीन की मोठ्या संख्येने या कार्यक्रमापासून जाताना एक मेसेज घेऊन जा समानतेचा आणि या कार्यक्रमामध्ये येऊन आनंद लुटा.
झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचे रक्षण करा.
युवा स्तंभ न्यूज नेटवर्कतर्फे जनहितार्थ जारी.